नमस्ते सर.
नमस्ते.
अ, आपल्या समवेत आहेत राजगुरू कोचळे सर, अ, कोरेगावचे नितीन कौलगे सर आणि टीम वाई. तर राजगुरू सर, वाई हाफ मॅरेथॉन तेवीस नोव्हेंबरला आहे आणि त्याच्या संदर्भात थोडंसं नियोजन करण्यासाठी किंवा इन्व्हिटेशन देण्यासाठी आपण आज कोरेगावला आलाय. पहिल्यांदा तुमचं सहर्ष स्वागत.
Thank you.
अ, एकंदरीत ही वाई हाफ मॅरेथॉन जी आहे याची सुरुवात कशी झाली आणि कशा पद्धतीनं वाटचाल सुरू आहे याच्याविषयी थोडंसं सांगा.
Wai marathon खरं तर दोन हजार अठराला पहिलं पर्व आमचं संपन्न झालं. सातारा हिल मॅरेथॉन पासून प्रेरणा घेऊन आणि मी स्वतः एक ॲथलेटिक्स प्रशिक्षक असल्यामुळं महाराष्ट्रातल्या किंबहुना भारतातल्या वेगवेगळ्या भागात स्टुडंटला घेऊन वेगवेगळ्या मॅरेथॉन केलेल्या होत्या. त्यानंतर वाईमध्ये अशा प्रकारे एक मॅरेथॉन असावी, लोकांना त्याचा अवेअरनेस कळावा किंवा आरोग्यदायी चळवळ त्यातून तयार व्हावी, या हेतूने दोन हजार अठरामध्ये आम्ही माझे सर्व मित्र, टीम वाईचे सदस्य आणि आम्ही ती मॅरेथॉन सुरू केली. आता यावर्षी ते दोन हजार पंचवीस हे सहावं पर्व आम्ही करतोय. कोविडमध्ये दोन पर्व आमची जरा कोविडमध्ये आपल्याला घेता आले नाही, पण यावर्षी आपण ते सहावं पर्व आपण यावर्षी करणार आहोत.
अ, कोणती गोष्ट करताना टीमवर्क फार महत्वाचं असतं, कारण असं म्हणतात की एकत्र येणं ही सुरुवात असतं, एकत्र राहणं ही प्रगती असतं आणि एकत्र काम करणं हे खरं यश असतं.
येस,
आपण पाच पर्व पूर्ण केलेली आहे, सहावं पर्व आहे, म्हणजे प्रत्येकाचं योगदान याच्यामध्ये फार मोलाचं आहे. आणि त्याचप्रमाणे आपले जे स्पॉन्सर्स आहेत हे देखील महत्वाचे, त्यांची देखील जबाबदारी ते चांगल्या पद्धतीनं आता पूर्ण करत आहेत. तर आपले स्पॉन्सर जे ते वाई टेक्निकल फायबर्सचे तो ग्रुप आहे, त्यांच्या माध्यमातून आपल्याला सपोर्ट केला जातो.
नक्की नक्की.
हा, तर त्या त्याच्याविषयी बोला.
आपल्या मॅरेथॉनला पहिल्या पर्वापासून गरवारे टेक्निकल फायबर्स आपल्याला सपोर्ट करत आहेत.
गरवारे टेक्निकल फायबर्सचे चेअरमॅन वायू गरवारे सर, त्यांना खूप इंटरेस्ट आहे या मॅरेथॉनमध्ये.
अच्छा.
वाईमध्ये एक आरोग्यदायी चळवळ त्या निमित्ताने होते आणि ते स्वतः या मॅरेथॉनला येतात आणि ही चळवळ पाहतात. खूप इंटरेस्टिंगली ते आम्हाला सपोर्ट करतात आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला की कंटिन्यू आम्ही तुमच्या बरोबर आहोत. त्यामुळे अजून सोप्या पद्धतीने आम्हाला मदत होते, चांगलं होतंय की मॅरेथॉन ऑर्गनाईज करायला कोणताही त्रास होत नाही. त्यांची टीम आमच्या बरोबर असते.
म्हणजे अलीकडच्या काळामध्ये आपलं आरोग्य फार महत्वाचं आहे आणि पर्यावरण देखील फार महत्वाचं आहे. आणि यावर्षी एक वेगळा आपण मोटो, एक वेगळा संदेश आपण या मॅरेथॉनच्या माध्यमातून देतो. एक धाव निसर्गासाठी असं आपला एक ब्रीदवाक्य या वर्षीचे असं. तर निश्चितपणे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी याच्या आधी आपण राबवलेल्या आहेत.
नक्की नक्की सर, की दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या मोटो किंवा एखादा उद्देश घेऊन मॅरेथॉन करतो. यावर्षी एक धाव निसर्गासाठी, म्हणजे आपले जे रनर्स येतात त्यांना निसर्गाविषयी अवेअरनेस किंवा पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आम्ही यावर्षी निसर्गासाठी ही मॅरेथॉन करतोय आणि त्याची कामं पण आम्ही केलेली आहेत. म्हणजे फक्त मॅरेथॉन हा एक उद्देश नाही, मॅरेथॉन त्यातला एक पार्ट आहे आणि नेचरच्या संदर्भातला मॅरेथॉन हा एकत्र येणार आणि त्या निमित्ताने नेचर हे सगळं आलेली लोक जे एकत्र आहेत ते नेचर विषयी काय करता येईल हे आम्ही त्यातून पाहतोय.
त्या निमित्ताने एकत्र येतोय आपण. अच्छा.
त्याच्यातून वर्षभर आम्ही प्रोग्राम राबवणार आहे. त्याच्यामध्ये काही प्रोग्राम आम्ही राबवलेले आहेत, काही भविष्यात राबवणार आहेत. जसं की आता आम्ही याच्यापूर्वी जून जुलैमध्ये आम्ही मांढरदेव असेल, त्याचबरोबर वाई असेल, त्याच्यानंतर वाई तालुक्यातील इतर ठिकाणी असतील, त्या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण केलेले आहे टीम वाईच्या सदस्यांनी.
अच्छा.
आणि पुढे भविष्यात जाऊन ह्या वृक्षांचं संवर्धन करणं, सीड बॉल तयार करणं, छोट्या छोट्या ऍक्टिव्हिटी घेणं. जसं की आता आम्ही या नवरात्रीमध्ये नारी शक्ती रन घेतला आणि तीन किलोमीटरचं नारी शक्ती रन झाल्यानंतर ज्या महिलांनी हे रन पूर्ण केलं त्यांना आम्ही एक रोप दिलं की जेणेकरून ते घरी जाऊन लावतील आणि संवर्धन होईल.
अच्छा.
पुढे जाऊन सीड बॉल असतील, त्याच्यानंतर वृक्ष संवर्धन असतील, वनवा रोखणे असेल. आमच्या भागात खूप वनवे लागतात, त्यामुळे पर्यावरणाची हानी होते. त्याचबरोबर जाळपट्टे काढणे असेल, अशी कामं आम्ही यावर्षी केलेले आहेत. त्याचं कॅलेंडर आम्ही तयार केलेलं आहे. त्यातलं मॅरेथॉन पूर्ण झाल्यानंतर जे सदस्य आमच्याकडे येत आहेत त्यांना सुद्धा सुद्धा आम्ही मॅरेथॉन मधून पर्यावरणाचं संरक्षण करण्याचं आम्ही त्यांना थोडस आव्हान करणार आहोत.
अच्छा. अच्छा. अतिशय चांगला म्हणजे स्तुत्य उपक्रम आहे. आम्ही देखील या वाई हाफ मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट झालेलो होतो आणि तिथं धावताना एक वेगळी मजा असते. निसर्गरम्य ठिकाण आहे. आणि कौलगे सर, तुम्ही देखील याच्या आधी याच्यात सहभागी झालेला होता. यापूर्वी अनेक मॅरेथॉन आपण पूर्ण केलेले आहेत आणि सर आज या ठिकाणी आलेत, तर निश्चितपणे एक वेगळा अनुभव आपल्याला तिथे येतो, बरोबर आहे?
हो.
काय सांगाल?
वाई मॅरेथॉन मागच्या वर्षी आमच्या सातारा ग्रुपने केलेली. अतिशय सुंदर वातावरण, निसर्गदायी वातावरण असतं, नियोजन उत्तम असतं सरांचं.
नियोजन आणखी अतिशय महत्वाचं असतं.
सरांची टीम खूप छान आहे, सपोर्टिव्ह आहेत. ते स्वतः ग्राउंड लेवलवरती सगळे काम करतात, त्यामुळे आज एवढं यश त्यांना संपादन झाले. आणि असंच मागच्या वर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा सहाव्या पर्वामध्ये त्यांना भरघोस यश मिळणार. त्या यशामध्ये आमचाही सर्वांचा नक्कीच सहभाग असणार आणि मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आणि एकदा फक्त आव्हान करा इतरांना पण सर, तुम्ही या आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांना आव्हान करूया.
अं, वाई गरवारे वाई हाफ मॅरेथॉनचं हे सहावं पर्व आहे. अं, खरं तर अतिशय सुंदर निसर्गरम्य रूट आहे.
आणि आता पाऊस पण खूप पडला आणि खूप छान वातावरण आहे आता.
पाऊस खूप आहे, वातावरण आत्ता तर छान आहे आणि अजून दिवाळीमध्ये पण छान राहत आहे. कृष्णा नदीच्या काठाने जाणार ही मॅरेथॉन आहे. निसर्गरम्य म्हणजे झाडं, वेली, भरपूर ऑक्सिजन आणि धोम डॅमकडे जाणारी ही अं, स्पर्धा आहे.
गणपती दर्शन घेऊन जाते पुढे,
गणपती दर्शन आहे, पुढं मेणवली अं, गावातून जाणारी, धोम डॅमच्या बा ला जाणारी, कृष्णा नदीच्या बाजूने, उजव्या बाजूला पांडवगड, अं, डाव्या बाजूला पाचगणी महाबळेश्वरचा डोंगर आणि पूर्ण रूट जो आहे झाडांनी अं, आच्छादित असा रूट आहे. वेली आहेत, अशा कमानी झाल्या आणि खूप छान रूट आहे.
वेगळी मजा असेल त्यावेळेस.
आणि जे रनर्स इथं धावतात त्यांचा पर्सनल बेस्ट ह्या रूटवर होतो, अशा पद्धतीचा हा रूट आहे. सगळ्यांना आवडेल. अं, जास्त एलिव्हेशन नाही, सपाटी सपाट फ्लॅटच रूट आहे.
ओके,
तर मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण सर्वजण या वाई गर- गरवारे वाई हाफ मॅरेथॉनच्या सहाव्या पर्वाला अं, सहभागी व्हा आणि आमच्याबरोबर निसर्गाचं सुद्धा संवर्धन करण्यासाठी पुढाकार घ्या.
आनंद घ्या. ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला तुमच्या या सहाव्या पर्वासाठी.
धन्यवाद. Thank you, thank you, thank you.
Thank you.